नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पंढरपूरची वारी आज परभणी शहरात दाखल झालेली आहे. आपल्यासोबत काही भाविक भक्त आहेत, त्यांनी सुद्धा या पालखीचं दर्शन घेतलेलं आहे. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
आज अत्यंत दरवर्षीप्रमाणे शेगावचे महाराज दिंडी स्वरूपात परभणी येथे आलेले आहेत. सर्व परभणीकर आनंदी आहेत. आनंदमय या परभणीमध्ये सर्व पुष्प गुच्छ व सर्व रांगोळी, सर्व अन्नदान, भक्तांना, शेगावतील दिंडीतल्या भक्तांना चहा पाणी सगळी व्यवस्था करत आहोत व सगळी व्यवस्था करत करत ट्रॅफिकसुद्धा क्लिअर करत आहोत. सगळे शिस्तबद्ध कार्यक्रम चालू आहे. पंढरीचे पांडुरंग विठुरायासोबत आलेले आहेत. आपल्या सर्व TV माध्यमांच्या, सर्व पत्रकारांच्या, माझे मित्र बनकर साहेबांचे सर्वांचे आभार मानतो, सर्वांना शुभेच्छा देतो व सर्व वारीतल्या वारकऱ्यांना, दिंडीतल्या सर्व भक्तांना आम्ही यशस्वीपणे दिंडी पार पडावी शांततेत अशी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.